नमस्कार, मी पत्रकार अमृत झांबरे. Shivshree News मध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत आहे. आपण घेत आहोत नगर दक्षिणचा मतदानाचा कौल. तर तुमचं नाव मला सांगा पहिल्यांदा.
मी सुभाष करंजुले पाटील, पारनेर तालुक्यातील एक सक्रिय राष्ट्रवादी काँग्रेस 1999पासून तर आज त्या गायत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करत असताना निश्चितपणानं अजितदादा पवार यांच्या आदेशानुसार अहमदनगर दक्षिण विभागातले खासदार, महायुतीचे खासदार सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांना प्रचंड बहुमतानं विजय करायचा आहे आणि तो निश्चय राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा यांच्या आदेशामुळं निश्चितपणानं त्यांचा भरघोस मतानं विजय निश्चित आहे.
आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडले, एक शरदचंद्र पवार गट आणि एक अजितदादांचा. मग तुम्ही अजितदादांनाच का चॉईस केले?
याचं कारण असं आहे की अजितदादा एक होतकरू आणि तरुण आणि ते असं त्यांचं कामही असं महाराष्ट्र पुन्हा जाणतोय की सकाळी 7 वाजल्यापासून तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत एक कामाचं त्यांचं असं आहे की महाराष्ट्रामध्ये कोणताही कार्यकर्ता जरी आला तरी तेवढा वेळ देणं, मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये असा कोणताही नेता नाही आहे की ते अजितदादा कार्यकर्त्यांना, सर्वसाधारण कार्यकर्त्यांना त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अजितदादा जे काम करतात ते निश्चितपणानं गौरवास्पद आहे आणि म्हणून आम्ही अजितदादांबरोबर आहोत.
आता विखे आणि लंके ही आपल्या नगर दक्षिणची लढत आहे. तर याच्यामध्ये काल परवाचीच गोष्ट अशी झाली की लंके म्हणतात माझं घर पावसाने गळात आहे, याच्यावर काय मत आहे?
नाही, राजकारणामध्ये हा बोलण्याचा पायंडा झाला, परंतु जर त्यांची आर्थिक जर परिस्थिती जर पाहिली गेली तर त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या कुटुंबामध्ये असणारे सर्व सदस्य म्हणजे त्यांची सौभाग्यवती असेल, त्यांचे बंधू असेल, त्यांचे वडील असेल, यांच्याकडं प्रत्येकाकडे फोर व्हीलर गाड्या आहेत. याचा अर्थ असा नाही की बा त्यांची परिस्थिती खाली आहे. हे निश्चितपणानं एक समाजाला किंवा मतदानाला भुरळ पाडण्याचा एक निव्वळ उघड उघड एक भूलथाप करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
आता लाखाचे 12,000 झाले अशी म्हणजे तशी ज्या दूध दूध उत्पादक व्यवसायांची झालेली आहे, लाखाची काय आली 50-60 हजारावर, याच्यावर काय वाटतंय तुम्हाला?
निश्चितपणानं याच्यावरती शासन निर्णय करत आहे आणि त्याचा तोडगा म्हणून निश्चितपणानं शासनानं, महाराष्ट्र शासनानं त्याच्या देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील यांनी 5 रुपये सबसिडी याप्रमाणे दुधांना जे रेट कमी झाले होते त्याची कुठंतरी भरीव निघावी म्हणून 5 रुपये हे शासनानं त्यांना दूध उत्पादकांना देण्याचं ठरवलेलं आहे. निश्चितपणानं त्यामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे.
पण ते देण्याचं 31 तारखेपर्यंत ठरलं होतं मार्चच्या, अजूनपर्यंत दिलं नाही.
ते निश्चितपणानं, परंतु लोकसभेच्या निवडणुका लागल्यानंतर आणि आचारसंहिता झाल्यानंतर काही निर्णयांना बंधन पडत असल्या कारणानं निश्चितपणानं त्यांना कुठलं तरी बंधन असल्या कारणानं, परंतु ही आचारसंहिता लोकसभेची समाप्त झाल्यानंतर निश्चितपणानं हे महाराष्ट्र शासन दूध उत्पादकांबद्दल निश्चित विचार करेल हे आता.
आता उन्हात आणच एवढ्या बाया रात्रंदिवस म्हणजे आतबात कांदा काढत यात, म्हणजे आपण त्या उन्हात उभं राहू शकत नाही, इतकं ऊन लागतंय जबरदस्त, आणि त्या उन्हात त्या बाया कांदा काढत म्हणजे खालूनही गरम आहे आणि वरूनही गरम आहे. या अवस्थेमध्ये कांद्याची निर्यात बंद केली, याच्यावर काय म्हणते?
निश्चितपणानं सर्व शेतकऱ्यांना अपेक्षित आहे की आमच्या कांद्याला बाजार मिळावा, परंतु निव्वळ अहमदनगर दक्षिणमधलाच हा कांद्याचा प्रश्न नसून उभ्या महाराष्ट्राचा आहे आणि त्या संदर्भात निश्चितपणानं महाराष्ट्र शासन याच्यावरती तोडगा काढायचा म्हणून कालच सुजयदादा विखे पाटील जे उमेदवार आहेत त्यांनी निश्चितपणाने सांगितले की याचे ते प्रक्रियेत म्हणजे एक कारखाना आपण तयार करूया आणि त्या माध्यमातून कांद्याला कसा बाजार देता येईल शेतकऱ्यांना असं विचाराधीन त्यांच्यामध्ये आहे.
लोकांचं म्हणणं असं आहे की सुजयदादा विखे हे संसदेत प्रश्न मांडत नाहीत मोठ्या प्रमाणात, याच्यावर काय वाटतंय?
निश्चितपणानं, कारण असे आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु गरजेचा आणि महत्त्वाचा महाराष्ट्राचा आणि मतदारसंघाचा प्रश्न सोडवण्यासाठी सुजयदादांनी निश्चितपणाने वेळोवेळी प्रयत्नही केलेले आहेत आणि आवाजही उठवलेला आहे आणि विशेष करून त्यांनी जो निधी आणलेला आहे या मतदारसंघामध्ये तो निश्चितपणे वाखाणण्यासारखा आहे. गेले 25 ते 30 वर्ष अहमदनगर जिल्ह्यातली जो उड्डाण पूल आहे तो उड्डाण पूल कसल्याही परिस्थितीत होत नव्हता, परंतु सुजयदादांच्या खडतर प्रयत्नानं तो निश्चितपणाने झालेला आहे आणि त्यामुळं निश्चितपणाने अहमदनगर जिल्हा हा सुशोभीकरणामध्ये आणि एक मोठं काम त्यांच्या हातून झालेलं आहे, निश्चितपणाने गौरवास्पद आहे.
आणि नगरच्या पाणी प्रश्नावर काय वाटतंय तुम्हाला?
पाण्याचा प्रश्न हा गेले 30 ते 35 वर्ष झाले पारनेर तालुका निश्चितपणाने याच्यात अनेक मान्यवरांनी सहभाग घेतलेला आहे, परंतु आम्हीच आता अजितदादांच्या कानावर घातलेलं असून आणि या पुढच्या काळामध्ये निश्चितपणानं ते कॅनलचं पाणी कान्हूर पठार या शिवारामध्ये उडवण्यासाठी निश्चितपणानं ते प्रयत्न करणार आहेत असा शब्द आम्हाला दिलेला आहे.
आता तुम्ही म्हणता आम्ही अजितदादांच्या कानावर घातलं, इथून मग अजितदादांचं विधान तर पाणी प्रश्न वेगळंच होतं, ते धरणातच काहीतरी वेगळं करायचं चाललं होतं त्यांचं.
याचा अर्थ हाच आहे की लोकप्रतिनिधीच्या हातामध्ये असतं की मंत्र्यापर्यंत जाण्यासाठी लोकप्रतिनिधी तो निरोप त्या पद्धतीने दिला पाहिजे, परंतु शोकांतिका ही वाटते की पारनेर तालुक्याच्या प्रतिनिधीने जे कळकळीने जो मुद्दा मांडायला पाहिजे होता तो मुद्दा त्यांनी गेले 4.5 वर्षा 5 वर्षामध्ये त्यांना मांडता आला नाही आणि त्यांना तो प्रश्न सोडवता नाही आला.
म्हणजे थोडक्यात अजितदादांना कठपुतलीसारखं खेळवलं असं म्हणायचं तुम्हाला?
हो, निश्चितपणानं ह्या राजकारणामध्ये अजितदादांनी भरभरून पारनेर तालुक्याला देत असताना आणि या प्रतिनिधीला सुद्धा भरभरून देत असताना दादांनी कधी स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता की मी एक खंद्या समर्थकाला एवढी मदत करत असताना मला तो धोका देईल, परंतु शेवटी दादांना सुद्धा त्यांनी धोका दिलेला आहे. म्हणून कठपुतळीचा प्रश्न येत नाही, परंतु धोका तो धोकाच असतो.
आता त्या दिवशीचा प्रश्न निलेश लंकेंनी असा मांडला की काही दिवसापूर्वी दोन म्हणजे गटामध्ये स्पर्धा लागली होती, तुझा कार्यकर्ता फोन उचल म्हणजे तुझा नेता फोन उचलतो की माझा उचलतो, त्याच्यामध्ये निलेश लंकेंचा जो कार्यकर्ता होता तो जिंकला आणि विखेंचा कार्यकर्ता हरला, 10,000ची पैन, म्हणजे एका फोन पायी सामान्य माणसाच्या तो 10,000 रुपये हरला कार्यकर्ता. तर याच्यावर तुम्हाला काय वाटतं की विखे हे कमी पडतात का सर्वसामान्यांसाठी?
हे पहा, लोकसभेचा खासदार हा प्रत्येक वेळी फोन उचलावं हा हा मुद्दा नाही आहे त्याच्यामध्ये, परंतु आपल्या मतदारासाठी आपला उमेदवार आणि खासदार काय करतो, निव्वळ फोन उचलण्याने किंवा ते लाक्षणिक समाधान मिळवण्यासाठी खासदार नसून खासदार हा मोठमोठे केंद्रातून कसा पद्धतीनं निधी आणला जातो आणि तो मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं त्याचं काम केलं जातं हे फार महत्त्वाचं आहे. फोन उचलण्याला महत्त्व फारसा मी कार्यकर्ता महत्त्व देत नाही, परंतु ते त्यांच्या कामावरती निश्चितपणानं आम्हाला अभिमान आहे की ते चांगल्या पद्धतीने काम करतात.
आता ते चांगल्या पद्धतीने काम करतात हे तुमचा एकदम मला मला पटतंय, लोकांना पटतंय, तुम्ही पटवून सांगताय हे मान्य आहे. पण आता सुपा MIDC पारनेरची जी MIDC सुप्याजवळ, ती सुपा MIDC मध्ये पारनेरलाच रोजंदार नाही, आता काय करायचं?
म्हणजे याचा अर्थ हाच आहे की जे पारनेर तालुक्यामध्ये गेले 4.5-5 वर्ष ज्या प्रतिनिधीनं जे नेतृत्व ज्या पद्धतीनं करायला पाहिजे होतं, स्थानिक तरुणांना व बेरोजगारांना नोकरी देण्याचा त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे होता, परंतु इथं जाणून बुजून बाहेरचेच लोक या ठिकाणी रोजंदारी मिळते, परंतु पारनेर तालुक्यामधल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी हीच फार मोठी शोकांतिका पारनेर तालुक्यातल्या तरुणांची आणि रोजगारांची आहे आणि म्हणूनच तो उद्रेक या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने आपल्याला दिसून येईल.
म्हणजे थोडक्यात गुंडगिरी चालू आहे असं म्हणायचे तुम्हाला?
मी गुंडगिरी म्हणणार नाही, परंतु जे काम गरिबाला मिळायला पाहिजे, रोजगाराला मिळायला पाहिजे ते काम मिळत नाही. याचाच अर्थ त्याला गुंडगिरी हा शब्द लागू होतो का न होतो माहीत नाही, परंतु एका गरीब मुलाला जर कंपनीमधून जर मागं पाठवलं गेलं जात असेल तर निश्चितपणाने तिथं कुठली तरी ताकद वापरली जाते आणि ती ताकद म्हणजेच गुंडगिरी असता मी म्हणणार नाही, परंतु ही जनता म्हणते, पारनेर तालुका म्हणतो.
नाही, तुम्ही म्हणत नाही तो, पण तुमचा कौल ज्यांच्या बाजूने, विखे पाटलांच्या बाजूने, ते खुद्द विखे म्हटले होते की या सुपा MIDC मध्ये गुंडगिरी चालते, याच्यावर काय वाटतं?
हा, निश्चितपणानं लोकप्रतिनिधीचे जे त्यांनी जवळचे जे काही त्यांचे सहकारी असतील, प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी निश्चितपणानं MIDC मध्ये धुमाकूळ घातलेला आहे. त्याचं कारणच हे आहे की आजही पाहिलं तर आमचा पारनेर तालुक्यातला एकही व्यावसायिक, एकही कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी, ही फार मोठी शोकांतिका आहे आणि तीच खतखत आता ह्या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने दिसून येईल.
मग शेवटी तुम्हाला काय वाटतंय की जसं मोदी सरकार 400 पार ही एक वरती ट्रेंड चालू आहे, तसं आपल्या ग्राउंड लेवलला किती लीड येईल विखेंचं?
मी आतापर्यंत जर विचार केला आणि राष्ट्रवादी, शिवसेना आणि BJPने जर खरोखर मनोमिलनाने जर काम केलं तर पारनेर तालुक्यात निश्चितपणाने 60 ते 70 हजाराचा लीड विखे साहेबांना मिळेल याची मला खात्री वाटते.
आणि दुसरं एक म्हणायचं मला की मी विखे साहेबांना खुद्द हा प्रश्न विचारला होता, तो आज तुम्हाला पुन्हा विचारतो. तुम्ही एक त्यांचे कळकळीचे कार्यकर्ते असल्यामुळं कोरोना काळामध्ये विखे हे स्वतः डॉक्टर असून त्यांचं काम कमी का पडलं? त्यांचे स्वतःचे मेडिकल कॉलेज आहेत, स्वतःचे हॉस्पिटल आहेत आणि निलेश लंकेंचंच काम तिथं सगळ्या जनतेला का दिसलं? जनता म्हणते की निलेश लंकेंनी फक्त पारनेर तालुक्यातलेच नाही तर बाहेरचे पण लोक तिथे येऊन बरी केली होती, लोकांच्या करमणुकीसाठी त्यांनी वेगवेगळे प्रयत्न केले, मग विखे कुठं कमी पडले?
नाही, निश्चितपणानं हे चुकीचा संदेश आहे, आपल्याकडे चुकीची माहिती असावी, परंतु विखे साहेबांनी दिल्लीवरनं विमानानं रेमडेसिवीर या ठिकाणी मतदारसंघामध्ये आणले होते आणि त्याचा निश्चितपणानं त्या कोरोना काळामध्ये जे पेशंट आहेत त्यांना निश्चितपणे फायदा झालेला आहे, परंतु हा अपप्रचार केला जातो. आणि तुम्ही सांगता की कोरोना काळामध्ये प्रतिनिधींनी जो हॉस्पिटल खोललं होतं ते निश्चितपणानं आता सगळ्या याच्या मीडियामध्ये सुद्धा माहीत झालेलं आहे की ते शासनाचं आहे का खाजगी आहे. एवढ्या अमाप लोकांनी देणगे दिल्या, परंतु त्याही पुढे जाऊन सांगतो की पारनेर तालुक्यामध्ये जे कोविड सेंटर असल्या कारणानं ते कोविड सेंटर म्हणजे थोडीशी लागण झाली, परंतु जर आवाक्याच्या बाहेर जर गेलं तर ते कोविड सेंटरमध्ये ॲम्ब्युलन्समध्ये बसवायचे आणि अहमदनगरला ते पेशंट पाठवायचं. परंतु अहमदनगरमध्ये जात असताना मग त्या त्या पेशंटचा मध्येच मृत्यू व्हायचा. असा आकडा माझ्याकडे छातीठोकपणाने सांगतो, 600च्या वर आकडा गेला आहे. म्हणजे यांनी माणसं वाचवायचं काम केलं नाही तर माणसं मारण्याचं काम केलं असं मला वाटतं.
लंके हे मोठादेवीची ट्रिप असन, वैष्णवदेवीची ट्रिप असन, म्हणजे महिलांसाठी, तरुण वर्गांसाठी देवदर्शनाच्या प्रत्येक वेळेला काही ना काही ते कल्पना करून करतात. विखे का नाही?
हे महिला वर्ग देवदर्शनाला घेऊन जाणं हे निश्चितपणानं अभिमानाची गोष्ट आहे. आपण महिलांचा आदर केला पाहिजे, हेही बरोबर आहे. परंतु 1-2 वर्षापूर्वी आपण हेही अनुभवलं असेल की पारनेर तालुक्याच्या देवरे मॅडम ह्या महिलाच होत्या आणि त्या महिलेला आत्महत्या करावं असं प्रतिनिधीच्या वागणुकीमुळं, वर्तणुकीमुळे या टायमाला होतं. म्हणजे याचा अर्थ हाच आहे की जे यात्रा काढतात हा महिलांचा सन्मान नसून फक्त राजकीय स्वार्थापोटी यात्रा करतात.
तर हे होतं यांचं उत्तर. देवरे मॅडमला आत्महत्या करायची वेळ पारनेरचे लोकप्रतिनिधी होते त्यांच्यामुळे आली होती असं यांचं म्हणणं आहे. तर अशाच अपडेटसाठी चॅनलला फॉलो करा. Shivshree News.